लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी आज सरकारला चांगलेच घेरलेलं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या, या अधिवेशनात देणार की नाही, पॉइंटेड उत्तर द्या, असा प्रश्न रोहित पवार, वरुण सरदेसाई यांनी विचारलाय. तर मुख्यमंत्री याबाबत योग्य वेळी निर्णय घेतील अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे.
लाभ मिळत होता, आता मिळत नाहीये. आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न, सरकारने सांगितल्याप्रमाणे, महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये आपण देणार की नाही? Yes or no?
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर 2024मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता, त्या लाभार्थ्यांची संख्या 2,33,64,000 सुमारे इतकी होती. जानेवारी महिन्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आत्ता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे 2 कोटी 47 लक्षपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी 2 कोटी 33 लाख लक्ष होती आणि आता 2 कोटी 47 लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि 2100च्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्त्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना 1500चा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि 2100च्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
चला पुढे. चला, सगळं समाधानकारक झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 6.
महोदय, छापल्याप्रमाणे.
कोण आहेत?
छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.